पंतप्रधान नरेंद्र मोदी पण सोलापूर जिल्ह्यातील पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत बांधण्यात येणाऱ्या घरांच्या लोकार्पण सोहळ्यासाठी सोलापूर जिल्ह्यात येत आहेत. त्यांचे आपण सहर्ष स्वागतच करीत आहोत. मात्र पंढरपूरच्या पांडुरंगाच्या दर्शन घेतले नाही तरी चालेल, पण पंढरपूर नगरपालिकेची पंतप्रधान आवास योजना पाहण्यासाठी नक्की या. त्यानंतर देवाचे दर्शन वगैरे घेऊन जावा. भारतातील कोणत्याही नागरिक हा बेघर राहू नये, गरिबाला हक्काचे घर मिळावे हे स्वप्न उराशी बाळगून भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पंतप्रधान आवास योजनेची घोषणा केली होती. दोन हजार बावीसपर्यंत प्रत्येकाला घर घर मिळेल असे स्वप्न पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी बाळगले होते. मात्र त्यांच्या स्वप्नांना सुरुंग लावण्याचे काम पंढरपूर नगरपालिकेतील सत्ताधाऱ्यांनी कसे केले आहे याची पाहणी करण्यासाठी पंतप्रधान आपण नक्की या. तुमचे स्वप्न कसे चकणाचूर केले आहे, डोळ्यात अंजन घालणारा हा विदारक चित्र आपण पहा आणि त्यानंतर भगवान पांडुरंगाच्या दर्शनाला जावा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या स्वप्नाची राख रांगोळी कशी केली आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. पंढरपूर येथील रमाई आंबेडकर नगर झोपडपट्टी शेजारील आणि गोपाळपूर ओढ्यालगत सर्वे नंबर सतरा ब मध्ये नगरपालिकेच्या जागेत म्हणजेच तिन्ही बाजूनी पुराच्या पाण्याने वेढलेली अशी ही जागा आहे. या जागेत पंत नगरपालिकेने पंतप्रधान आवास योजनेला घर बांधण्यासाठी मान्यता दिली होती. या जागेत पूर्वी पंढरपूरचा कचरा एकत्र केला जायचा. अशा गावकुसाबाहेरच्या जागेत ही योजना निश्चित केल्यामुळे या प्रकल्पाला सो पंढरपुरातील सोडाच देशभरातील नागरिकांनी प्रतिसाद दिला नव्हता. विरोधकांच्या मोक्याच्या जागावर आरक्षण टाकणारे पंढरपूरचे सत्ताधाऱ्यांनी ही जागा का निवडली असेल? पंढरपुरात अनेक महत्त्वाच्या आणि मोजक्या जागा मोक्याच्या जागांवर आरक्षण टाकले असताना ही जागा कोणाच्या सल्ल्याने निवडली? दुसरीकडे चांगल्या मोक्याच्या जागेत ही योजना का नाही आखली गेली? ही योजना यशस्वी झाली असती तर कोणाची योजना बंद पडली असती? हे प्रश्न पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आपण या सत्ताधारी नेत्यांना जरूर विचारा. पंतप्रधान आवास योजनेची सध्याची स्थिती काय आहे हे आपण पाहूया.
दोन हजार एक्क्याण्णव घरांचा हा प्रकल्प आहे. संपूर्ण प्रकल्प तिन्ही बाजूनी पुराच्या पाण्याने वेढला जातोय. योजनेचे काम सुरू असताना पुराचे पाणी या ठिकाणी आल्यामुळे आणि यासह अन्य कारणामुळे लोकांनी पंतप्रधान आवास योजनेमध्ये घर घेण्यासाठी नापसंती दर्शवली. आठशे ब्याण्णव घरापैकी साठ टक्के काम हे पूर्ण झालं आहे. आठशे ब्याण्णव घरांसाठी केवळ नऊशे त्र्याण्णव लोकांनी बुकिंग केले होते. आठशे ब्याण्णव लाभार्थ्यापैकी पाचशे चौतीस लाभार्थ्यांनी घरकुल रद्द करून पैसे देखील माघारी घेतले आहेत. चुकीची जागा निवडल्यामुळे लाभार्थ्यांनी पाठ फिरवली आहे, त्यामुळे घराची विक्री झाली नाही. सध्या केवळ तीनशे ब्याण्णव तीनशे बावन्न लाभार्थ्यांनी पैसे भरले आहेत. त्यापैकी दोनशे पंच्याहत्तर लोकांनी केवळ दहा हजार रुपये भरले आहेत. एकाही नागरिकाने घरकुलाची संपूर्ण रक्कम भरली नसल्यामुळे प्रकल्प बासनात गुंडाळण्याची वेळ ही सत्ताधाऱ्यावर आली आहे. पंतप्रधान आवास योजनेचे बांधकाम करणाऱ्या गुजरातच्या कंपनीचे कोट्यावधी रुपयाचे बिल न दिल्यामुळे एक नऊ दोन हजार एकवीसपासून या योजनेचे काम बंद आहे. सध्या गुजरातच्या कंपनीने बिल देण्यासाठी नगरपालिकेला कायदेशीर नोटीस बजावली आहे. उच्च न्यायालयाने ऑर्बिटेशन पॅनलची नियुक्ती केली आहे. सध्या हे प्रकरण न्यायप्रविष्ट आहे. सत्ताधाऱ्याच्या चुकीच्या धोरणामुळे केंद्र आणि राज्य शासनाचे कोट्यवधी रुपयाचे नुकसान झाले आहे. तसेच गरिबाला घर देण्याचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे स्वप्न देखील स्वप्नच राहिले आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या स्वप्नावर नांगर कोणी फिरवला हे सांगण्याची मला तरी गरज वाटत नाही. आपण ते जाणता, आपण सुज्ञ आहात. धन्यवाद.
आता शेतीला द्यायचा असेल वेग तर आणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर. वीस एच पी ते एकशे वीस एच पी पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर पंचावन्नचे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री. सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ, हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, पंढरपूर.